आज आपण इथे सोयाबीनचं कालवण बनवणार आहे. त्यासाठी ही सोयाबीन मी गरम पाण्यात भिजत ठेवणार आहे तीस मिनिटासाठी. ते मी झाकून ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. ते मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेले आहे, त्यात थोडीशी चहापत्ती टाकणार आहे. आपण इथे पेस्टसाठी मीडियम आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, हिरवी मिरची, एक इंच आल्याचं बारीक चिरून काप घेतलेले आहेत, लसणाच्या थोड्या पाकळ्या, याचा आपण वाटण बनवून घेणार आहे. आपण हा सोयाबीन भिजवून अर्धा तास झालेला आहे. हा सोयाबीन भिजलेला आहे छान. येथे मी सोयाबीनमधलं पाणी असं घट्ट दाबून सर्व पाणी यामधलं काढ काढणार आहे. येथे मी कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे. चिमटभर मी हळद टाकणार आहे. येथे मी हे सोयाबीन थोडं शालो फ्राय करून घेणार आहे. तसं सोयाबीन भाजून घेणार आहे दोन मिनिटासाठी परतून. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे, बारीक चिरलेले कांदा, कांदा भाजण्यासाठी चिमटभर मीठ टाकणार आहे. येथे मी सोनेरी कलर येईपर्यंत कांदा भाजून घेतलेला आहे. आता मी हे मसाला टाकत आहे पेस्ट केलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट. सर्व मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. कश्मीरी लाल तिखट, हळद थोडीशी, धनापूड, किचन किंग मसाला थोडा टाकलेला आहे. येथे मी गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला नसला तर मटण, चिकनचा कोणताही मसाला आपण येथे टाकू शकतो. हे सर्व मसाल्यात आपण चांगले भाजून घेणार आहे परतून तेल सुटेपर्यंत अजून एकदा. मी इथे चवीसाठी थोडं घरचं तिखट घातलेलं आहे थोडंसं. येथे मसाल्याला थोडा थिकनेस येण्यासाठी हे थोडं मी मॅशरने करत आहे. तुम्हाला करायचं असलं करू शकता, नाही केलं तरी चालेल. इथे मसाल्याला खूप असं तेल सुटलं आहे छान आणि इथे ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. इथे हे सोयाबीन थोडं शालो फ्राय करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हळद टाकलेली होती थोडीशी. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, असं नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता मी हे दोन मिनटं चांगलं परतून घेणार आहे, चांगलं मिक्स करून.
येथे मी ही दोन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. हे इथं छान आता आपण हलवून घेणार आहे. तुम्हाला जर पाणी टाकायचं नसेल तर असंही खाऊ शकता, पण मी इथे थोडंसं पाणी टाकणार आहे. मी इथं चायपत्तीचं पाणी घेतलेलं आहे. चहा पावडर उकळून त्याचं पाणी घेतलेलं आहे, गाळून घेतलेले आहे. तुम्हाला जर टाकायचं नसेल तर असंही नॉर्मल करू शकता. आता मी इथे अजून दोन मिनटं चांगलं शिजून देणार आहे. मी कांदा शिजताना थोडं मीठ टाकलेलं होतं, आता थोडंसं अजून मीठ टाकणार आहे. चिमटभर खायचा सोडाही टाकणार आहे मी इथे, त्यामुळे चांगली ग्रेव्ही ही अशी फुलून येते. आपली इथे हॉटेलसारखी भाजी तयार झालेली आहे. येथे आपली सोयाबीनची रस्सा भाजी ग्रेव्हीवाली तयार झालेली आहे.